Hello friends, welcome to More Sir Academy. मी राहुल तुमचं सर्वांचं आपल्या More Sir Academy या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत इयत्ता आठवी आपला धडा दुसरा आरोग्य व रोग ह्या पाठावरील प्रश्न उत्तर म्हणजेच स्वाध्याय. तर मित्रांनो, स्वाध्याय पाहण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला दिलेले बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून घ्या. तर चला मित्रांनो, पाहूया आपला प्रश्न क्रमांक पहिला. फरक स्पष्ट करा, संसर्गजन्य रोग व असंसर्गजन्य रोग. याचं उत्तर तर पाहूया मित्रांनो, संसर्गजन्य रोग. जे रोग एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीला होण्याचा संभव असतो अशा रोगांना संसर्गजन्य रोग असे म्हणतात. हे रोग दूषित हवा, पाणी, अन्न, वाहक यांच्याद्वारे पसरत असतात. तसेच संसर्गजन्य रोगांवर प्रतिजैविके अथवा आदिजीव जंत असे वाहक मारण्यासाठी औषधी उपलब्ध असतात. उदाहरणार्थ क्षय, कावीळ, कुष्ठरोग, सर्दी, खोकला इत्यादी आजारांप्रमाणे. पाहूया असंसर्गजन्य रोग. जे रोग एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीला होण्याचा संभव नसतो अशा रोगांना असंसर्गजन्य रोग असे म्हणतात. तसेच हे रोग कोणत्याही माध्यमातून होत नाहीत. असंसर्गजन्य रोगांवर प्रतिजैविके वापरता येत नाहीत. येथे योग्य तोच उपचार करावा लागतो, जसं की मधुमेह, कर्करोग यांप्रमाणे. तर पाहूया आपला प्रश्न क्रमांक दुसरा, वेगळा घटक ओळखा. हिवताप, कावीळ, हत्तीरोग, डेंग्यू यांपैकी वेगळा घटक कोणता? तर याचं उत्तर आहे कावीळ, कारण इतर आजार हे डासांद्वारे होतात, तर कावीळ हा डासाद्वारे होत नाही. आ प्लेग, एड्स, कॉलरा, क्षय. याचं योग्य उत्तर असेल एड्स. इतर आजार जीवाणूजन्य आहेत. तर पाहूया मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक तिसरा, एक ते दोन वाक्यात उत्तरे द्या. अ संसर्गजन्य रोग पसरवणारे माध्यम कोणते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, दूषित हवा, पाणी, अन्न, कीटक व प्राणी यांसारखे वाहक आणि मानव ही सर्व संसर्गजन्य रोग पसरवणारी माध्यम आहेत. आ असंसर्गजन्य रोगांची पाठाव्यतिरिक्त कोणती नावे तुम्हाला सांगता येतील? तर त्याचं उत्तर आहे दमा, मोतीबिंदू, किडनीचे रोग, संधिवात, स्मृतिभ्रंश, उच्च रक्तदाब इत्यादी नावं आपल्याला पाठाव्यतिरिक्त सांगता येतील मित्रांनो. तर पाहूया आपला पुढील प्रश्न. ई मधुमेह, हृदयविकार यांची मुख्य कारणे कोणती? तर त्याचं उत्तर आहे चुकीचा आहार म्हणजे चुकीचे जेवण घेणे, तसेच व्यायामाचा अभाव, अतिरिक्त मानसिक ताणतणाव, संप्रेरकांचे अनियमित स्रवणे इत्यादी मधुमेह, हृदयविकार यांची मुख्य कारणे आहेत मित्रांनो. तर पाहूया आपला प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो. तर काय साध्य होईल, तर काय टाळता येईल, तर कोणत्या रोगांना आळा बसेल? यातला प्रश्न अ पाणी उकळून व गाळून पिणे.
याचं उत्तर आहे मित्रांनो, पाणी उकळून पिल्याने अनेक रोगकारक जंतू मरतात. पोटाचे संसर्गजन्य जसे की कॉलरा किंवा पटकी, अतिसार तसेच कावीळ यांसारखे घटक रोग दूषित पाण्यामुळे होतात. म्हणून पाणी उकळून व गाळून प्यायल्यामुळे आपले आरोग्य चांगलेच राहील, तसेच विविध पाण्यातून असणाऱ्या रोगांवर आळा बसेल. पाहूया मित्रांनो आपला प्रश्न आ, धूम्रपान मद्यपान न करणे. याचं उत्तर असेल धूम्रपान आणि मद्यपान ही अतिशय घातक व्यसने आहेत. मद्यपान केल्याने यकृताचे विकार होतात, म्हणून ते करणे चुकीचे आहे. त्याचबरोबर त्याच्या मानसिक स्वास्थ्यावर देखील परिणाम होतो. अशा मद्यपी माणसांचे कुटुंब उद्ध्वस्त होतात. धूम्रपान कर्करोगाला आमंत्रण आहे. सिगारेट, विडे यांमध्ये निकोटीन सारखे विषारी द्रव्य असतात, त्यामुळे जीभ, मुख, श्वसन मार्ग, फुफ्फुसे अशा ठिकाणी कर्करोग होऊ शकतो. म्हणून धूम्रपान मद्यपान न करणे हे योग्यच असेल. पाहूया आपला पुढचा प्रश्न ई, नियमित संतुलित आहार घेणे व व्यायाम करणे. याचं उत्तर आहे नियमित संतुलित आहार घेतल्याने आरोग्य चांगल्या स्थितीत राहते, तसेच रोगप्रतिकार शक्ती निर्माण होते. जंक फूड खाल्ल्याने होणारे आजार दूर होतात. व्यायाम केल्याने रक्तभिसरण चांगले होते. जीवनाशी निगडीत अनेक रोगांवर प्रतिबंध होतो. हा व्यायाम, नियमित संतुलित आहार घेणे व व्यायाम करण्याचा फायदा आहे मित्रांनो. रक्तदानापूर्वी रक्ताची योग्य प्रकारे तपासणी केली जाते. याचं उत्तर आहे रक्त ठराविक गटाचे असते. रक्तदाता आणि रक्तग्राही या दोघांचे या योग्य जुळणी होणे जरुरीचे आहे, अन्यथा रक्त गोठून मृत्यूही होऊ शकतो. रक्त वाटे एड्ससारखे काही रोगांचे संक्रमण होऊ शकते. तर पाहूया आपला परिच्छेद वाचून प्रश्नांची उत्तरे लिहा. गौरव तीन वर्षांचा आहे. तो व त्याचे कुटुंबीय साधारण वसाहतीत झोपडपट्टीत राहतात. सार्वजनिक शौचालय त्याच्या घराजवळ आहे. त्याच्या वडिलांना मद्यपानाची सवय आहे. त्याच्या आईला संतुलित आहाराचे महत्त्व नाही. आपल्याला एक परिच्छेद दिला आहे मित्रांनो, त्यात त्यांनी सांगितलंय की गौरव हा तीन वर्षाचा आहे. तो एका कुटुंबीय तो त्याच्या कुटुंबासोबत साधारण वसाहतीत झोपडपट्टीत राहतो. सार्वजनिक शौचालय हे त्याच्या घराजवळ आहे. तसेच त्याच्या वडिलांना मद्यपानाची सवय असून आईला संतुलित आहाराविषयी माहिती नाही. तर आपल्याला त्याविषयी पहिला प्रश्न दिला आहे, वरील परिस्थितीत गौरवला कोणकोणते आजार उद्भवू शकतात? तर त्याचं उत्तर आहे, गौरव जेथे राहतो तेथील परिसरात स्वच्छतेचा अभाव असावा व सार्वजनिक शौचालय त्याच्या घराजवळ असल्यामुळे त्याला अनेक संसर्गजन्य रोगांशी सामना करावा लागेल. जसे की उदाहरणार्थ विषमज्वर, अतिसार, कावीळ. तसेच आईला संतुलित आहाराचे महत्त्व नसल्यामुळे त्याला पोटाचेही आजार उद्भवू शकतात. त्याचप्रमाणे त्याचे वडील व्यसनाधीन असल्यामुळे घरातील वातावरण पाहून गौरव मानसिक तणावामुळे सतत आजारी पडू शकतो. अशा प्रकारे त्याला आजार उद्भवू शकतात. तर पाहूया त्यावर हा प्रश्न, त्याला किंवा त्याच्या पालकांना तुम्ही काय मदत कराल?
तर याचे उत्तर आहे, सर्वप्रथम त्याला संतुलित आहार, जीवसत्वे, फळे, भाज्या, दूध पदार्थ देण्याची व्यवस्था करू. त्याच्या आईला संतुलित आहाराविषयी माहिती सांगू आणि घराभोवती स्वच्छता राखण्याविषयी मदत करू. पाहूया आपला यावरील ई प्रश्न, गौरवच्या वडिलांना कोणता आजार होण्याची शक्यता आहे? त्याच्या वडिलांना मद्यपानाची सवय आहे, म्हणून गौरवच्या वडिलांना यकृताचे आणि किडनीचे आजार होण्याची शक्यता उद्भवू शकते. पाहूया प्रश्न क्रमांक सहा, खालील रोगांवर प्रतिबंधात्मक उपाय लिहा. अ डेंग्यू. उत्तर, डेंग्यू हा रोग एडिस या डासाच्या मादीच्या चावल्यामुळे होतो. जेथे जेथे पाणी साचून राहण्याची शक्यता असते तेथे या डासांची पैदास होणार नाही ही खबरदारी घेणे खूप महत्त्वाचा प्रतिबंधात्मक उपाय आहे. तसेच एडिस डासाचे वास्तव्य मानवनिर्मित टाक्यांत आणि स्वच्छ पाण्यात असते, त्यामुळे असे पाणी त्वरित काढून टाकावे किंवा झाकून ठेवावे. हिवतापासाठी रक्त नमुने गोळा करणे आणि त्यांची तपासणी करणे इत्यादी प्रतिबंधात्मक उपाय सांगता येतील आपल्याला डेंग्यू रोगावर. तर पाहूया आपला आ कर्करोग. याचं उत्तर आहे तंबाखू, गुटखा, धूम्रपान, मद्यपान करणे यांसारख्या कर्करोगजन्य पदार्थांचा आपल्याशी संपर्क येऊ न देणे व आहारात मिठाचे प्रमाण कमी करणे हा एक मोठा प्रतिबंधक उपाय आहे. तसेच व्यायाम करणे, संतुलित आहार घेणे, तसेच मानसिक संतुलन ठेवणे. कर्करोगाचे निदान करण्यासाठी tissue diagnosis, C T scan, M R I scan, mammography, biopsy इत्यादी तंत्रांचा वापर करण्यात येतो. उपचारांमध्ये रसायन उपचार, किरणोपचार, शल्यचिकित्सा या प्रचलित पद्धतीबरोबरच रोबोटिक सर्जरी, लॅप्रोस्कोपिक सर्जरी अशा उपचार पद्धती वापरल्या जातात मित्रांनो. तर पाहूया आपला ई एड्स, त्याचे प्रतिबंधक उपाय पाहूया. रक्तप्रदान करताना अगोदर रक्ताची तपासणी करणे आवश्यक आहे. वापरल्या जाणाऱ्या सुया, सिरेंजेस इत्यादी पुन्हा वापरू नयेत. तसेच सुरक्षित विषम लैंगिक संबंध असावा. एच I V बाधित व्यक्तीला स्पर्श केल्याने, सोबत जेवल्याने व एच I V बाधित व्यक्तीची सेवा सुशुद्ध केल्याने एड्स होत नाही. तसेच एच I V बाधित व्यक्तीबरोबर सर्वसामान्य व्यवहार असावा इत्यादी प्रतिबंधात्मक उपाय आपल्याला एड्स या आजार रोगाविषयी सांगता येतील. पाहूया आपला प्रश्न क्रमांक सात, महत्त्व स्पष्ट करा. संतुलित आहार. उत्तर, ज्या आहारात सर्व पोषक द्रव्यांचा समावेश योग्य त्या प्रमाणात असतो अशा आहाराला संतुलित आहार असे म्हणतात. तसेच संतुलित आहार असेल तर आपल्याला कुपोषण होत नाही, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, काही प्रकारचे रोग टाळता येतात. चुकीच्या जीवनशैलीमुळे आणि आहारामुळे होणाऱ्या उच्च रक्तदाब, मधुमेह इत्यादी रोगांवर नियंत्रण मिळवता येते. शरीरातील सर्व कार्य सुरळीत होतात आणि त्यामुळे आरोग्य राखले जाते इत्यादी महत्त्व आपल्याला संतुलित आहाराविषयी सांगता येते. पाहूया आपला आ.
व्यायाम योगासने, याचं उत्तर आहे मित्रांनो विशिष्ट कामाच्या पद्धतीमुळे स्नायू व विशिष्ट अवयव यांमध्ये विकृती निर्माण होते, म्हणून दररोज व्यायाम केला पाहिजे, कारण व्यायाम हा शारीरिक तंदुरुस्तीचा पाया आहे. व्यायामामुळे स्नायू कार्यरत होतात, रक्त व लसिका यांचे अभिसरण सुधारते, हृदयाची शक्ती वाढते, आरोग्यावर परिणाम करणाऱ्या बहुतेक घटकावर आपले नियंत्रण नसते, त्यामुळे आपल्या शरीराची काळजी घेण्यासाठी उत्तम संतुलित आहार, पुरेशी झोप आणि जोडीला व्यायाम करणे अत्यंत गरजेचे आहे मित्रांनो. इत्यादी महत्त्व आपल्याला व्यायाम आणि योगासनाचे सांगता येतील. पाहूया आपला प्रश्न क्रमांक आठ, योग यादी तयार करा. तर त्यातला पहिला आहे विषाणूजन्य रोग, तर याची यादी म्हणजे याचे उत्तर आहे एड्स, कावीळ, रेबीज आणि पोलिओ. दुसरा आपला जीवाणूजन्य रोग, त्याचे उत्तर आहे विषमज्वर, क्षय, कॉलरा आणि कुष्ठरोग. तिसरा आहे आपल्याकडं कीटकांमार्फत पसरणारे रोग, मलेरिया, डेंग्यू, हत्ती रोग. चौथा आपल्याजवळ आहे मित्रांनो अनुवंशिकतेने येणारे रोग, उत्तर मधुमेह, हिमोफिलिया. जर मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला दिलेली बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून घ्या. स्क्रीनशॉट घ्यायचा असेल घेऊन घ्या मित्रांनो. पाहूया आपला शेवटचा प्रश्न, कर्करोगावरील आधुनिक निदान व वैद्यकीय उपचार पद्धतीविषयी माहिती लिहा. याचं उत्तर आहे मित्रांनो कर्करोगाचे निदान करण्यासाठी tissue diagnosis, C T scan, M R I scan, mammography, biopsy इत्यादी तंत्रांचा वापर करण्यात येतो. तर उपचारांमध्ये रसायनोपचार, किरणोपचार, शल्यचिकित्सा या प्रचलित पद्धतींबरोबरच रोबोटिक सर्जरी, लॅप्रोस्कोपिक सर्जरी अशा उपचार पद्धती वापरल्या जातात. इत्यादी माहिती आपल्याला कर्करोगावरील आधुनिक निदान व वैद्यकीय उपचार विषयी सांगता येईल मित्रांनो. तर याच ठिकाणी आपला स्वाध्याय कंप्लीट झाला आहे मित्रांनो. Thank you friends watching this video. भेटूया परत नवीन स्वाध्यायामध्ये. Bye friends.